नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, आळंदीतील कार्तिकी वारी सोहळ्यासाठी तयारी पूर्ण. त्यानंतरची बातमी आहे, चार हजार उमेदवाराचे आज भवितव्य ठरणार. त्यानंतरची बातमी आहे, भाताला दोन हजार तीनशे रुपये हमीभाव. त्यानंतरची बातमी आहे, नव्या तेवीस हजार चारशे पंच्याहत्तर मतदारांची अहिल्यानगर जिल्ह्यात नोंद. त्यानंतरची बातमी आहे, जळगावात खतांची लिंकिंग टंचाई, खत बाजारात शेतकऱ्यांची लूट. त्यानंतरची बातमी आहे, रब्बीत हरभऱ्याचे क्षेत्र वाढणार. त्यानंतरची बातमी आहे, सीमा भागातील ऊस कर्नाटकात जाण्याची भीती, कोल्हापूर विभागातील गळीत हंगामावर परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोली जिल्ह्यात अटीतटीची लढतीची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यात दोनशे अडुसष्ट एस टी बसचे निवडणूक कामासाठी बुकिंग. त्यानंतरची बातमी आहे, कोकणातील शेतकऱ्यांची रब्बीची लगबग सुरू, भात शेती कामे अंतिम टप्प्यात. त्यानंतरची बातमी आहे, यंत्राने ऊस तोडणी कोल्हापुरातील शेतकऱ्यांच्या मुळावर, टनाला चार पॉईंट पाच टक्के वजावटीचा तोटा. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात थंडीचा जोर वाढला, आणखी जोर वाढणार, कोकणात थंडीची प्रतीक्षाच. त्यानंतरची बातमी आहे, निवडणूक काळात लालपरी प्रवाशांसाठी बंद राहणार. त्यानंतरची बातमी आहे, कांदा दरावर केंद्राची बारीक नजर. त्यानंतरची बातमी आहे, साठवलेल्या कांद्याचा व्यापाऱ्यांना फायदा. त्यानंतरची बातमी आहे, गुजरात राजस्थानमध्ये वाढणार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन खरेदी केंद्रावर ऑनलाईन नोंदणीस मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, प्रचाराच्या धुरळ्यात हरवले शेतकऱ्यांचे प्रश्न. त्यानंतरची बातमी आहे, कापसावर बोंडअळीचे संकट. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यातील वातावरण बदलाचा शेतीला फटका. त्यानंतरची बातमी आहे, देशातील केळी निर्यातीची गती कायम. त्यानंतरची बातमी आहे, परभणी बाजार समितीत खाजगी कापूस खरेदी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.